तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आत्ता आज हा होळीचा दिवस आणि आपण या बघा चिमुरडे आपल्यासोबत आहेत आणि आपण चाललोय आज जंगलाच्या दिशेने. आज होळीचा खांब आणायला चाललोय. हे बघा पुढे आपली बँजो पार्टी आहे <clears throat> आणि आपण चाललोय होळीचा खांब आणायला. हे बघा हा आमचा छोटा कसा नाचतोय बघा बँजोच्या तालावरती, एकदम सुंदर असा, लय आवड आहे नाचायची त्याला. आमच्या मित्रांचा मुलगा आहे. हे बघा ही आमची बँजो पार्टी मित्रांनो, एकदम सुंदर अशी वाजवतात. आणि ही आपली संपूर्ण पलटण गावातली मुलं आणि ही आम्ही चालू सगळे आज जंगलाच्या दिशेने चाललो आहे. आपल्याला होळीचा खांब आणायचा आहे ना, त्या होळीचा खांब आणायला वाजत गाजत चाललीच ही छोटी छोटी मुलं, मोठाली मुलं, अजून काही मागून भरपूर पब्लिक येणार आहे. तर आपण पोचलो उमराच्या झाडाचा खांब आणणार आहे आपण. तर उमऱ्याच्या झाडाचा खांब तोडण्या अगोदर त्या झाडाचं पूजन करतं, ही आपली संस्कृती सांगते. आपल्या संस्कृतीमध्ये आपण झाडांचं जतन करतो. तर या बघा उमराच्या झाडाचं पूजन केलं जातं, त्यांना हळद कुंकू वाहिलं जातं. त्यांचं झाडाचं पूजन करून आणि मग त्या झाडाचा आपण खांब तोडणार आहे होळीसाठी. हे बघा पूजन करून झाले, फुलं बिलं ठेवले. आणि हा मित्र आपला अभिनाथ, तो झाडावरती चढायला एकदम पटाईत आहे आणि तो खांब तोडणार आहे. हे बघा वरती पटापट असा सरसर असा वरती चढलाय तो आणि इथं जवळच त्याला खांब भेटलाय. एकदम सरळ उंच खांब पाहिजे, त्याला फांदी नको, असे खांब शोधलं जातं होळीचा मित्रांनो. आणि आमच्याकडे उमराच्या झाडाचा खांब तोडला जातो. तुमच्याकडे कोणत्या झाडाचा तोडला जातो नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा आपली सुंदर असं बँजो, दोन तीनच डफडे पण एकदम भारी वाजवतात मित्रांनो. आणि आपला इकडं खांब पण तोडून झाला आहे. हे बघा एक हा गावातल्या होळीचा खांब झाला आहे. दोन खांब नेतो आपण, एक गावातली होळी एक असते आणि आपल्याकडे गवळी देवाची एक होळी असते वरती जंगलामध्ये मंदिर त्याचं आहे. हे बघा एक तर तोडून झाला आहे आणि ही छोटी छोटी मुलं अजून होळीचा खांब नाचवायला लागला आपल्याला. खूप भारी व्हिडिओ होणार मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि ही बँजो पार्टी सुंदर अशी बँजो पार्टी मित्रांनो. जर तुम्हाला जर कोणाला बँजो पार्टी हवी असेल लग्नामध्ये तर ही पोरं भेटतील. हे बघा हा खांब घेऊन गावाच्या दिशेने ही पोरं गेली. आणि आता आपण हा दुसरा जो खांब आहे होळीचा तो आपण इकडं वरती घेऊन जाणार आहे जंगलामध्ये. जंगलामध्ये एक मंदिर आहे तिकडे घेऊन जाणार. हे बघा कशी पोरं खांब खांद्यावर घेऊन चाललेत, मागं बँजो पार्टी. खूप भारी असं वातावरण आहे मित्रांनो आमच्या गावचं. हे बघा आवडीने काही काही संस्कृती आपली जतन करायचं काम चालू आहे पोरांचं.
तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. तर आता आपल्या पाठीमागं जो खांब आहे तो घेऊन आपण मित्रांनो इकडे जंगलामध्ये गवळदेव मंदिर आहे, त्या मंदिराकडे चाललो आहे. तिकडे एक आपली जाम मोठी होळी राहते, त्या होळीला हा खांब घेऊन चाललो आहे. ती होळी झाल्यानंतर आपण गावात जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आमची होळी कशी असते. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण पुढे चाललो, आपल्या मागं ही आपली पब्लिक आहे, बरीचशी पब्लिक आहे, काही पुढं पाठवले आपण. हे बघा, आता होळीचा खांब घेऊन आहे आम्ही ना एका इथं कॅम्पिंग साईट आहे, त्या कॅम्पिंग साईटवर राहतोय. पोरं म्हणून आम्हाला नाचायचे, मग इथं वाजवतात. हे बघा, छोटी छोटी मुलं कशी नाचतात, तो आनंदच वेगळा आहे मित्रांनो. होळी ही वर्षातून एकदा येत असेल, तो आनंद वेगळा असतो. होळी सण खूप उत्साहानं आमच्याकडे साजरा केला जातो मित्रांनो. याच्यापेक्षाही पूर्वी खूप उत्साहाने साजरा करायचा, पण आता ती परंपरा कुठंतरी लुप्त होत आली, पण आपण ती परंपरा लावून ठेवतो. हे बघा, खांद्यावर खांब घेऊन कशा पद्धतीने पोरं नाचतात. <clears throat> छोट्या मुलांची वेगळीच मजा असते. गावाकडं अजून गावामध्ये पण नाचते. हे बघा, बँजोवाली सुंदर अशी वाजवतात आणि हे होळीचा खांब नाचवतात पोरं. <clears throat> काही मोठाली माणसं, काही त्यांची परंपरा तेव्हा आपण जतन केली नाही, त्याच्यामुळं ती परंपरा लुप्त होत चालली आहे मित्रांनो. तर अशा परंपरा ज्यांच्या ज्यांच्या गावाला आहे त्या जपल्या पाहिजे आपण. हे बघा, छोटी छोटी मुलं हे पेंडा घेतला, ह्या पेटवायला घेतला आपण होळीला पेटवायला पेंडा, पेंडा घेऊन नाचतात. हे बघा, आमचे सार्थक आहे, श्रेयस आहे, बरीच पोरं आपल्या घराजवळ. आणि हे उंबराचे टगळत त्यांच्या हातात. आणि चालला त्यांचा डान्स, बेंजो पार्टी भारी वाजवते. सगळेच आनंद घेतात मित्रांनो. याच्या पलीकडे एक दोन वर्ष मित्रांनो खूप मागं 10-12 वर्ष गेलो आपण, खूप मोठमोठी माणसं यायची काम पण कुठंतरी सोशल मीडिया आले, त्याच्यामुळे लोक या पारंपरिक सणांकडे त्यांचं दुर्लक्ष होत चाललं. ही आपली संस्कृती आपण जपली पाहिजे मित्रांनो, ती जतन करायला हवी आपण खरी तर. या बघा कसे बँजो ताशावादक आपला सुनील आहे, अविनाथ आहे तिकडं, तुकाराम आहे, कसे वाजवण्यात पटायचे ते कोणत्याही कार्यक्रमाला ते वाजवायला असतात. आणि ही आपली छोटी कंपनी. हे बघा, या गेटच्या मध्ये होतो आपण. कॅम्पिंग साईट आहे मित्रांनो, इथं खूप मोठा कसा काजवा महोत्सव होतो आमच्याकडं मेच्या एंडिंगला. आणि इथं कॅम्पिंग असते, खूप मोठी कॅम्पिंग असते मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण नाचत होतो, डान्स चालत होता. तर इथून आपण आता गवळी देवाच्या दिशेने जाणार मित्रांनो. आता बराचसा वेळ झाला, बरीचशी पोरं नाचून थकलेत. हे बघा, अजून वाजवतात. आणि काही पोरं मंदिराकडं खूप जमलेत तिकडं मंदिराकडे, ते बोलतात लवकर या लवकर या. बघा, आता आपण मंदिराच्या दिशेने निघालोय. आता तिकडं जाऊन मग होळीची तयारी करून ठेवली, काही पोरांनी पालापाचोळा आणून ठेवला आहे. कवळ्या आपण राबणी जी करतो त्याच्या कवळ्या ती गवताच्या पेंड्यात, असे बरेचसे साहित्य तिथे जमा करून ठेवलं आहे. त्यांना खड्डा खोदायला सांगितलं होता, मग खड्डा खोदला असेल त्यांनी. आणि बरीचशी पब्लिक जमते. होळीला तू कशी होती आमच्याकडं ते नक्की बघा मित्रांनो, आणि तुमच्याकडे कशी होती ती नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि पुन्हा एकदा आपण जर आपल्या चॅनलवर जर नवीन असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तर चला तर मित्रांनो, आपण चाललो आता गवळदेवाच्या दिशेने. हे बघा आपली ही गँग, सालाबादप्रमाणे हीच गँग असते मित्रांनो आमची गावातली पोरं. ज्या पोरांना इंटरेस्ट आहे ते पोरं आवर्जून या होळीच्या कार्यक्रमाला मध्ये भाग घेतात. काही पोरं असतात ते बघ्याची भूमिका द्या. बघा छोटी छोटी आमची गँग सिरियस सार्थक होळीचा खांब घेऊन चालत. बघा एकदम आनंद वातावरण ही त्यांना आतापासून हे आपल्या पाठीमागायला. आम्ही पूर्वी मोठ्या माणसांच्या पाठीमागं जायचो, मग ते आम्ही बघून बघून आता हे आम्ही चालू परंपरा चालू ठेवली. आता आमचं बघून ही आमची छोटी छोटी पोरं पण ही परंपरा चालू ठेवली आहे. बघा दगडं घेऊन चाललेत. तर मित्रांनो हे आहे आमच्या गावचं गवळीदेव मंदिर, जंगलातलं मंदिर आहे मित्रांनो. इथं शंकराची पिंड आहे आणि गवळीदेवाचं दोन मंदिर आहेत मित्रांनो. कळसुबाई मातेचं पण मंदिर आहे. हे बघा ही शंकराची पिंड होती या मंदिरामध्ये. आणि समोर जे मंदिर आहे हे उभे गवळी देव, गवळी म्हणजे गायखा, उभ्या गायखाचं मंदिर आहे हे. हे बघा हे इथे दोन गायखे उभे आहेत, हे गवळी देवाचं उभं मंदिर आहे. आणि समोर जे अजून एक मंदिर आहे हे बघा इकडं, तर तिकडं तीन गायखे आहेत, ते बैठे गायखे आहेत. अशी पूर्वीपासून आम्हाला सांगत आले, ते आम्ही तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि इथंच कळसुबाई मातेची मूर्ती बनवली. इथं कळसुबाई आहे, इथं कळसुबाईचं दर्शन घेऊन समोर हे गवळी देवत मित्रांनो. इथं तीन गवळी देवत. बोल गवळीदेव महाराज की जय. चला तर मित्रांनो होळीला आता इकडे इथं कालची छोटी होळी होती, लहान होळी, ती पेटवली होती. हे बघा या छोट्याने एक दर खाल्लाय. हे आमचे कुंडलिक भाऊ त्यांनी दर खोदलाय, तो थोडा बारीक झाल्यामुळं त्यांना अजून खोदायला लावलाय आपण. खूप मोठा खांब आहे अजून, मोठी होळी तर मोठा खांब खूप. हे बघा होळीचा खांब इकडनं आपण वाजीत आणलो होतो, आपण पुढे आलो होतो. तो खांब आता या मंदिराला फेरी मारून आणि मग आपण ती होळी साजरी करणार. हे बघा या मंदिराला फेरी मारून दिला आता, तोपर्यंत तिथं बँजो वाजवते. आणि हे आपलं मंदिर आहे. मंदिराला फेरी मारून देवाचं दर्शन घेऊन मग तो खांब आपण होळीसाठी वापरणार आहे मित्रांनो. गावाकडे बऱ्याचशा गावाकडे अशी ही आपली परंपरा चालू आहे अजून. शहराकडे गौऱ्यांची होळी बनवतात, तिकडे लाकडं नसल्यामुळं, आपल्याकडं भरपूर पालापाचोळा असल्यामुळे आपल्याकडं पालापाचोळ्याची होळी असते मित्रांनो.
हे बघा कालची इथं होळीची तयारी होती. हे बघा हे पोरं आपली बरीचशी अजून पब्लिक यायची खालून. हे गवळीदेव मंदिर आहे मित्रांनो आमच्याकडे जंगलातलं. इथं एक होळी असते आणि ही होळी झाल्यानंतर आपण गावात जाणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता मित्रांनो. गावातल्या होळीला पण खूप गर्दी असते. हे बघा होळीचं प्रथम तर जे आपण खांब आणला होळीचा त्याचं पहिलं पूजन करून घेतलं जातं मित्रांनो. त्याचं हळद कुंकू वाहून त्यांना ते पूजलं जातं. उंबराचं लाकूड, हे उंबराचं झाडाचं फांदी आणली आपण मोठी, तिथं ओवाळलं जातं. हे आमचे कुंडलिक भाऊ सालाबादप्रमाणे हेच मान असतो या होळीसाठी. त्यांच्याच जागेमध्ये हे गवळीदेव मंदिर आहे, तर त्यांना पहिला मान असतो. ते होळी पूजली जाते आणि मग ती त्या खड्ड्यामध्ये वाटी खोबरं टाकून त्याच्यावरती हे होळीचा खांब ठेवून आणि मग त्याला बाजूने दाब देऊन मग ते उभा केला जातो. हे बघा हे पानं ठेवले जाते, त्यांच्यावरती निवद ठेवला जातो होळी आईला. आणि आता होळी आईचं पूजन झाले मित्रांनो. होळी आई आता पाला पाचोळा लावून मोठी बनवली जाईल आणि मग तो पेटवला जाईल मित्रांनो. हे बघा किती छोटी छोटी मुलं, गर्दी जमत चालली मित्रांनो आता. हे बघा बरेचसे कार्यकर्ते आपले, शिवराम झाले, संदीप, सुनील, अभि, मोठे मोठे माणसं ते. हे बघा आता हे निलगिरीचा पाला आहे, तो खूप पेटतो मित्रांनो. तो पाला लावायचं काम चालू आहे. हे बघा होळीसाठी एकदम खूप सारा पाला पातोळा आणलाय मित्रांनो पोरांनी गोळा करून आणि तो लावायचं काम चालू आहे आता. खूप मोठी होळी होईल मित्रांनो. आता व्हिडिओ तुम्ही कोणते पुढे बघा, खूप मोठी होळी असते. तरी आज जी होळी होईल त्याच्यापेक्षा आपल्या 10-12 वर्ष जर मागे गेलो आपण तर खूप मोठी होळी व्हायची, जागा पण भरपूर असायची. आता हे वावर पण कमी, वावरामध्ये वाल लावलेला आहे, त्याच्यामुळं मग कमी होळी, त्या मानाने छोटी होळी आमच्याकडे छोटी होळी करायचं बोलतात. बघा भरपूर पाला आणला आहे, ते पाला लावायचं काम हे आपली मंडळी करतात. हे बघा संदीप आहे आपला, बघा शिवराम पाला लावायचं काम करतात. एकदम होळी रचली जाते, चारी बाजूने पाला टाकला जातो. हे बघा अजून भरपूर पाला आहे इकडनं पुरं भरपूर अजून सादळ्याची कवळे आणतात. इकडे हे निलगिरीची, तिकडे सादळ्याची झाडाची तोडली जातात, तर ते आणतात. हे बघा आणि मोठी अशी होळी होणार आहे. बघा मोठाली माणसं पण आहे, छोटी छोटी मुलं त्यांचं काम करतात ते. हे बघा हे मोठी मुलं ते आपण जे आणलं होतं राब, तो राब लावायचं काम करतात. होळी पूजण्यासाठी विशेष माणसं असतात ते. यानंतर गावाकडे होळीला जाणार आपण. हे बघा खूप मोठी अशी खूप ज्या मोठ्या प्रमाणामध्ये पाला लावला आहे मित्रांनो. आणि आमच्याकडे भरपूर अभयारण्य क्षेत्र अशामध्ये भरपूर जंगल आहे, त्याच्यामुळं काही अडचण येत नाही पाला पाचोळ्याला. भरपूर पाला पाचोळा भेटतो आमच्याकडे. लाकडंची शक्यतो होळी नसते आमच्याकडे, पाला पाचोळ्याचीच होळी असते. तर ह्या होळीच्या हे बघा खूप लावला आहे.
आणि खूप मोठी अशी होळी झाली मित्रांनो. आता पेटवल्यावर तुम्हाला दिसेलच. आणि हे बघा यांची आणि इथं होळी पेटवायचं काम चाललं आहे. कोणी होळी पेटवतात. होळीला फेरा मारल्यावर बघा तुम्ही किती जाळ होईल. हे बघा होळी पेटवली मित्रांनो. आणि होळीला असा गोल असा फेरा मारला का पूर्णपैकी होळी पेटवली. बघा शिवराम आणि कुंडलिका भरपूर असा जाळ झाला. आणि अशी आमची होळी असते मित्रांनो. अशी होळी पेटवली जाते. बरेच गावांकडे अशी परंपरा आहे. काही गावांकडे पालापाचोळा नसल्यामुळे तिकडे लाकडांची असते, गवऱ्यांची असते. आमच्याकडे पालापाचोळ्याची अशी सलाब. बघा किती जाळ झाला मित्रांनो. निलगिरीचा पाला ना खूप पेटला जातो मित्रांनो. खूप मोठी अशी होळी झाली. हे बघा बरीचशी गावातून लहान लहान मुले, मोठे माणसं आलेत होळी बघायला. इकडे जंगलात आहे ना, ही जंगलात होळी पहिली पेटवली जाते. पहिला मान ह्या गवळी देवळाच्या जो आहे आपला गावचा ग्रामदैवत, त्याची मान असतो मित्रांनो. हे बघा बँजोवाले अजूनही थकले नाही, अजूनही वाजवतात आणि या होळीचा आनंद घेतात. प्रत्येकजण होळी या सणाचा आनंद घेत असतो. आपलं दिवाळी असेल, होळी असेल. आणि आदिवासी भागामध्ये या सण मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात मित्रांनो. अजूनही तुम्ही नंदुरबार तिकडे गेले तर तिकडं त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात महिनाभर चालते मित्रांनो होळी. खूप असा होळी हा सण स्पेशल असतो. हे बघा पूर्ण होळी. आता या होळीमध्ये मित्रांनो तो आपण खांब उभा केला आहे, तो जाळामध्ये ओढण्याचा एक तो मान असतो. त्याला चांगलं धष्टपुष्ट पोरगा असतो, तो ओढतो नाही का. जाळामध्ये उडी मारून हा खांब आपल्याला खेचायचा आहे. तर आमच्याकडे बघा अभि असतो, तो सलाबसप्रमाणेच खांब तोडतो, खांब ओढतो. जाळामध्ये उडी मारण्याची ही एक डेंजर काम असतं मित्रांनो. हात पडला तर आपण होळीच्या या जाळामध्ये पण पडू शकतो. हे बघा होळी ओढायला मला वाटतं तिकडनं अभि सज्ज आहे. हे बघा अभि पळत आला. हे बघा उडी घेऊन खांब ओढायचा असतो. आणि जाम खांब ठोचल्यामुळं मग तो ओढतच नाही, त्याला मदत जावं लागतं पोरांना. हे बघा अभिने खांब ओढला. हेही गोष्ट आणि खूप सुंदर असं पोरांचं नियोजन असतं. आता हे बघा होळी खांब ओढल्यानंतर मग सगळे होळीला 5 प्रदक्षिणा मारून मग दर्शन घेणार आहे. बघा बँजोवाली पण होळीला पूर्ण फेऱ्या मारणार. अशी आमच्याकडे पद्धत आहे मित्रांनो. तुमच्याकडे कशी माहीत नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. अशी फेरे मारून नाचत गाजत आवाज देत फेऱ्या मारून मग होळी आईचं दर्शन घेणार मित्रांनो. त्याच्यानंतर होळ्याला निवद पण दाखवणार आणि त्याच्यानंतर आपण घरी जाऊन जेवण करणार मित्रांनो. तर ही आपली गवळी देवाची होळी होती, ती अशा पद्धतीने पेटवली मित्रांनो.
तर अजून व्हिडिओ अजून आहे मित्रांनो पुढं, अजून गावामध्ये जायचं आपल्याला. गावामध्ये पण होळी आहे, त्या होळीचं पण शूट करायचं आपल्याला. गावामध्ये तर खूप साऱ्या बाया माणसं असतात, खूप पब्लिक असते इकडं. लेडीज नसतात कारण वरती जंगलात आहे, इकडं लांब आहे. आता पेटवली तर उजेड होता आपल्याला, नंतर जाताना अंधार पडेल. हे बघा छोटी छोटी मुलं फेऱ्या मारतात, त्याच्यामुळं मग आता ही होळी झाल्यावर आपण गावामध्ये जाणार आहे. हे बघा छोटी छोटी मुलं कशी पळतात, हे बघा दर्शन घेतात. तो खांब ओढला, त्याचं दर्शन घेऊन त्याचा जो अंगार आहे तो लावला जातो मित्रांनो. ती होळीची राख आहे ती कपाळाला लावून तिचं दर्शन घेतलं जातं मित्रांनो. हे बघा छोटी छोटी मुलं कशी. तर चला तर मित्रांनो, अशी होती आपली होळी, गवळी देवाची होळी झाली ही. अजूनही व्हिडिओ संपला नाही आपला, अजूनही आपल्याला गावात जायचे, गावात होळी.
तर आता आपली गवळीदेवाची होळी पेटून झाली.
चला तर मित्रांनो गावात जाऊया आपण आता.
तर आता आपण गावाकडे चाललोय.
हे बघा ही आपली मागं पुन्हा एकदा गँग निघाली, पुन्हा बँजो पार्टी येते मागून.
निघाले.
आणि आपण आता गावाकडं चाललोय. गावाकडं कशी होळी असते, गावामधली कशी होळी असते ही गवळी देवातली दाखवली तुम्हाला. तर गावातली होळी जायचं. चला मित्रांनो, हे बघा गावातली होळी. आपण घरी गेलो होतो होळी तयारी करून, तर इकडं पेटून दिली होती. हे बघा खूप असा खूप मोठी, गावात जागा कमी असल्यामुळं थोडी बारीकच होळी केली, पण त्या मानाने खूप मोठी होती मित्रांनो. हे बघा जागा कमी आहे गावामध्ये, कसं जो ग्राउंड होता आपला सभा मंडप झालं, त्याच्यामुळं मग होळीला जागा मंदिरासमोर कमी झाली थोडी.
नवीन होतो.
हे बघा सभा मंडपामध्ये पब्लिक, फुल पब्लिक आहे मित्रांनो. प्रत्येक घरातली माणसं होळीला एकत्र असतात आणि जे गावातून बाहेर गेलेले असतात ते माणसं पण होळीला येतात. हे बघा खांब ओढायला शशिकांत ओढायला होता, पण खांब इतका मोठा आहे तर तो ओढतच नाही, त्याला काही ते एकट्याला काही ओढलंच नाही, कारण खूप जोरात असा दाबलेला आहे तो खांब. खड्डा खूप खोल काढला असं वाटतं मला. तर आता पुन्हा मला वाटतं कोण उडतंय तिकडनं, तो कोणतरी तयार आहे तिकडं, आबी सारखं. हे बघा आबीच आहे वाटतं.
पप्पा शोधित तुला बाळ आता.
आणि हे बघा 5-6 जण भिडले तरी ते खांब मोडला शेवट त्यांनी. तर अशी असते मित्रांनो आमच्याकडे होळी. हे बघा
हे अमोल याने खांब ओढला आपला.
संतोषनी उडी मारली होती मला वाटतं. हे बघा आपली तरुण मित्रमंडळी इथं फेऱ्या मारायला मित्रांनो जागात नाही, कारण आपल्याकडे जागा खूप कमी आहे, त्याच्यामुळे इथं होळीचं जागेवरती दर्शन घेऊन या. बघा खूप सारे तरुण मित्रमंडळी, पाटील आहे, पोलीस पाटील, सरपंच, खूप सारे तरुण मित्रमंडळी मित्रांनो.
तू येशील ना या बघ, एवढी पब्लिक आहे.
खूप मोठ्या प्रमाणात गर्दी. हे बघा, हे बघा खूप सारी पब्लिक आहे मित्रांनो.
ए यार शिकडे या बाई, आई याला घेऊन
होळी यायचं दर्शन घेतात बघा.
पप्पा का जाय.
आणि अशी पद्धतीने आपली होळी होते मित्रांनो. अजूनही होळीचा जो जागरणाचा कार्यक्रम असतो, जागरणाला खूप एन्जॉय केला जातो आमच्याकडं. नवरी नवरदेव काढले जातं, खूप खाली सारे खेळ खेळले जातात. मल्हारी असते ती वाजवली जाते. हे बघा, हे बघा आमचा आरकेचा मुलगा. ही एक हे असते गावाकडे मित्रांनो. मस्त गाठी कडी गळ्यामध्ये घातल्या जातात छोटे छोटे मुलं. ही होळीची एक परंपराच आहे. आदिवासी भागामध्ये तुम्ही जर फिरला असाल तर ही खूप मोठ्या प्रमाणात होळी केली जाते. हे बघा आपले सबस्क्रायबर वहिनी
फोटो काढतो
सबस्क्राईब करतात ते आपल्या चॅनल आवर्जून बघतात, मुंबईला असतात ते. बघा होळीचं दर्शन घेतलं जातं. समोर बाया त्या होळीला निवद दाखवलं जातं. आपल्या घरात जी पुरणपोळी केली असते गोडधोड, त्यांचं होळीला अगोदर निवद देऊन मग जेवण केलं जातं मित्रांनो. हे बघा बऱ्याचशा गावातील बाया या होळी पूजण्यासाठी आल्यात मित्रांनो.
पांढरा झालं का कुठं चालत
होळी आईचं पूजन केलं जातं आणि त्याच्यानंतर घरी जाऊन मग जेवण केलं जातं. तर हे बघा मंदिरामध्ये आमचा हर्ष पण आलाय. हे बघा आमचा हर्ष देवाला, हे आपलं मारुतीचं मंदिर आहे, त्या मारुतीला निवद दाखवायला आलाय आमचा हर्ष. हे बघा हा आपला हर्ष, आपल्या भाऊचा मुलगा, तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितला असेल.
इकडं
तर तो पण देवाला निवद घेऊन आला होता, नैवेद्य दाखवून.
हा.
आणि हे आपले दिनेश वाघमारे आपले मित्र. बघा बरेचसे लोक प्रत्येक घरातले अगोदर देवाला नैवेद्य दाखवलं जातं, नंतर जेवण करायला जातं. ते बघा चला तर मित्रांनो आता घरी जाऊ आपण. तर हा होता आजचा मित्रांनो होळीचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो आता आजचा व्हिडिओ इथंच संपूया. चला तर आज प्रत्येक घरोघरी आज पुरणपोळीचं जेवण आहे, तुम्ही पण मित्रांनो जेवण करायला या, आपण जेवण करायला चालू आहे. चला मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज संध्याकाळी पण खूप छान असं कार्यक्रमाचं नियोजन आहे, होळीचा जागर आहे, त्याचा पण व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरच येईल. त्यामुळे आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो. तर चला तर मित्रांनो पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.